शाळेची जागा शाळेची जागा किंवा शाळेचे स्थळ साईट. शिक्षण प्रक्रियेतील शालेय इमारतीचे महत्त्व लक्षात घेऊन तसेच समाजाच्या शाळेकडून असणाऱ्या अपेक्षांच्या पूर्तीसाठी शाळेसाठी परिसर निवडताना विशेष काळजी घेतली जावी. पुढील गोष्टी त्यासंबंधी मार्गदर्शक ठरू शकतील. एक. आजूबाजूची वस्ती. चित्रपटगृह, नाट्यगृह, उपहारगृह, बाजार यांच्या लगतची तसेच दाट लोकवस्तीमधील शा जागा शाळेसाठी निवडू नये. शाळेतील अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर सभोवतालच्या गोंगाटाचा, आवाजाचा अनिष्ट परिणाम होतो. त्याबरोबरच दु दारूची दुकाने, जुगाडे जुगाराचे अड्डे, व्हिडिओ हॉल, चित्रपटगृहे मुलांच्या सं सुसंस्कारास मारक ठरतात. दाट रहदारी असणाऱ्या रस्त्याच्या लगतच्या शाळांना रस्त्यावरील वाहनांच्या आवाजाचे त्रास ठरतात. दोन. शहरापासून किंवा गावापासून अंतर. शहराची किंवा गावाची होणारी वाढ लक्षात घेऊन गा भावी चाळीस ते पंच पन्नास वर्षात होणाऱ्या वाढीचा विचार करून शाळेसाठी जागा निवडावी. शाळेची जागा गावापासून फार दूर किंवा फारच जवळ नसावी. तीन. आरोग्यदृष्ट्या निर्दोष वातावरण. पावसाळ्यात पाण्याचा ताबडतोब निचरा होऊ शकेल अशी जागा शाळेसाठी निवडावी. आरोग्यास हानिकारक रासायनिक कारखान्यांच्या लगतची तसेच नदी, तलाव यांच्या लगतची जागा शाळेसाठी निवडू नये. भरपूर हवा, मुबलक मुबलक प्रकाश, पाणी व वीज यांची उपलब्धता या गोष्टी शालेय परिसराची निवड करताना लक्षात घेतल्या पाहिजेत. चार. अन्य सुविधा. द दरवा दवाखाना, लेखन सामग्रीचे दुकाने इत्यादींची आवश्यकता लक्षात घेता या गोष्टी शाळेत सहजपणे उपलब्ध व्हाव्यात. पाच. जागेचे क्षेत्रफळ. शालेय परिसरात शाळेची इमारत व क्रीडांगण यांचा अंतर्भाव असल्याने विद्यार्थ्यांच्या संख्येवर अनुसरून जागेचे क्षेत्रफळ पुरेसे असावे. केंद्रीय स शिक्षण सल्लागार मंडळ, दिल्ली यांच्या शालेय बांधकाम समितीने केलेल्या शिफारसीचा विचार करून शालेय इमारतीसाठी व क्रीडांगणासाठी पुढीलप्रमाणे क्षेत्र असावे असे म्हणता येईल. विद्यार्थी संख्या एकशे साठ विद्यार्थ्यांसाठी सत्तावीस हेक्टर इमारतीचे क्षेत्र असावे किंवा आणि क्रीडांगणाचे क्षेत्र एक हेक्टर असावे. जर तीनशे वीस विद्यार्थी असतील तर चाळीस हेक्टर इमारतीचे क्षेत्र असावे आणि क्रीडांगणाचे क्षेत्र दोन हेक्टर असावे. चारशे ऐंशी विद्यार्थ्यांसाठी पॉईंट चोपन्न हेक्टर इमारतीचे क्षेत्र असावे व तीन हेक्टर क्रीडांगणाचे क्षेत्र असावे.
शालेय इमारतीचा आकार. शालेय इमारतीचा आकार ठरविताना उपलब्ध जागा व निधी आणि शाळेच्या गरजा यांचा विचार विचाराबरोबर सौंदर्यदृष्टीही असावी. सर्वसाधारणपणे शालेय इमारत I, E, F, H, I, L, O, T, U, W, Y, V, Z इत्यादी आकारात दिसतात. त्यातील यू, ओ या आकाराच्या इमारतीसाठी अधिक जागा लागते, तर I, L, T हे आकार इमारतीच्या विस्तारास अधिक योग्य असतात. शाळेची इमारत एकमजली असावी की बहुमजली हे ठरविताना शाळा खेड्यातील आहे की शहरातील याचा विचार करावा लागेल. खेड्यातील शाळेसाठी शहरापेक्षा जास्त जागा उपलब्ध होऊ शकते. मुलांची सुरक्षितता, जिन्याचा चढ-उतार या दृष्टीने एकमजली इमारत असणे जरी योग्य असेल असले तरी शहराच्या विस्तारात व नगरपालिकांचे प्रकार ह्यानुसार दोन किंवा तीन मजली इमारती शाळांसाठी असतात. शालेय दैनंदिन कारभारात देखरेखीच्या देखील दृष्टीने शालेय इमारतीस एक तळमजला व त्यावर एक किंवा दोन मजले असावेत. ह्यापेक्षा अधिक मजले असू नयेत. शालेय इमारतीची उंची जास्तीत जास्त पंधरा मीटर इतकी असावी.